माझ्यासारख्या असंख्य चहाप्रेमींच्या आयुष्यात जर चहा नसता तर किती आयुष्य अवघड झालं असतं हे मी इमॅजिन सुद्धा करू शकत नाही. थंडीच्या दिवसात खडबडून जागा होण्यासाठी, अंथरूण पांघरून सोडून पटकन ऑफिसला जाण्यासाठी तयार होण्यासाठी या चहाची किती साथ होते आपल्या आयुष्यात हे आपण सगळेजण जाणतोच. तर अशा आरोग्यदायी चहाचे मॅन्युफॅक्चरर सौ पल्लवी वाले मॅडम आज आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. नमस्कार मॅडम, आपलं स्वागत आहे. आरोग्यदायी चहा हा शब्द मी याच्यासाठी वापरला कारण माझ्या माहितीप्रमाणे सोलापूर शहरात तुम्ही एकट्याच अशा व्यक्ती आहात ज्यांनी गुळाचा चहा स्वतः प्रोड्यूस करायला सुरू केला आणि घरोघरापर्यंत पोचवायला सुरू केलं. त्याच्याबद्दल मला ब्रीफली समजावून सांगा, या व्यवसायामध्ये कशा आलात, याच्या अगोदर किती व्यवसाय तुम्ही केले आणि शेवटी या व्यवसायामध्ये तुम्हाला असं काय वाटलं की इथं करणंच मला छान वाटतंय किंवा मला यामध्ये सेटल व्हायचंय, असं काय काय झालं सांगा.
व्यवसाय करायचा असा मुळापासून आपला उद्देश नव्हताच कधी. जॉब करायची, नोकरी करायची असंच ठरलेलं होतं. त्यानुसार मी जॉब करत होते बँकेमध्ये. प्रायव्हेट बँकमध्ये माझं जॉब होतं. परंतु मुलांचं लग्नानंतर सगळ्या लेडीजला प्रॉब्लेम असतात. मुलांकडे लक्ष देणं, घराकडे लक्ष देणं, तर काही वेळेस जॉब कॉम्प्रोमाईज करावा लागतो. त्यामुळे मी जॉब सोडला आणि घरातूनच मी व्यवसाय सुरू केला.
अच्छा.
व्यवसाय म्हणजे जसं फॅशन डिझायनिंग माझं झालं होतं, तर फॅशन डिझायनिंगनुसार मी घरातच अनेक व्यवसाय करत होते. जसं की शिवणकाम म्हणा, म्हणजे फॅशन डिझायनिंगचे, टेलरिंगची कामं वगैरे करत होते. खूप चांगलं चाललं होतं, पण कोरोनाचा पिरियड आला आणि त्यानंतर मला असं कळालं, की सुरुवातीपासूनच मला काही ना काही करायची इच्छा होतीच. बँकेत जॉबला होते, पण मुलांमुळं मला ते जॉब सोडावा लागला प्रायव्हेट बँकमधला. मग घरीच मी फॅशन डिझायनिंगची वगैरे म्हणजे त्या व्यवसाय करत होते. परंतु कोरोनामुळे सगळा माझा व्यवसाय स्टॉप झाला.
अच्छा.
आता मग नंतर मला असं कळालं, की कोरोनाने मग सगळ्यांनाच माहीत असेल, की चांगले-चांगले व्यवसाय पण आपले बंद ठप्प पडलेले.
ठप्प पडले होते, बरोबर आहे.
त्याच्यात मला असं रिअलाईज झालं, की आरोग्यदायी गोष्टी ज्या आहेत, म्हणजे फूड्स रिलेटेड किंवा मेडिकल रिलेटेड गोष्टींचा व्यवसायच फ्युचरमध्ये चालणार आहे.
बरोबर.
तो कधी हां, तो कधी बंद बंद नाही पडणार.
सस्टेनेबल असणार आहे, कधीच बंद नाही पडणार.
आता किती करोडपतींचे व्यवसायसुद्धा थोडेसे का होईना का डगमळले होते.
बरोबर.
मला ते 2 वर्ष मी रिलॅक्समध्ये विचार केला, की आपल्याला करायला काय पाहिजे? असा व्यवसाय केला पाहिजे तो कधी पण स्टॉप नाही झाला पाहिजे.
सस्टेनेबल पाहिजे व्यवसाय.
हां, म्हणजे आपण जरी थांबलो तरी आपला व्यवसाय नाही थांबला पाहिजे.
बरोबर.
तर मी चहाप्रेमी असल्यामुळे चहा पिता-पिताच आपण विचार करणार. तर विचार केला, की चहामध्ये आपण काहीतरी स्पेशालिटी प्रोडक्ट सुरू केलं पाहिजे. मग त्याच्यानंतर मी काय केलं, चहामध्ये 12 ते 13 फ्लेवर्सचे चहा बनवलं. मग चहामध्ये स्पेशल आपण लोकांना काय देऊ शकतो? जसं की काढा चहा, तुळस चहा, हे आरोग्याच्या दृष्टिकोनाने खूप फायदेशीर आहेत. त्यामुळे मी चहा व्यवसायात पडले. त्याच्यानंतर मला कळालं, की चहा व्यवसाय करणारे तर भरपूर जण आहेत, तर आपलं स्पेशालिटी काय अजून करता येईल?
बरोबर, बरोबर.
तर गुळाचा चहाचं कोरोनानंतर खूपच प्रस्थ वाढले कारण आरोग्याकडे खूप जण लक्ष द्यायला लागले.
वाढलं. कॉन्शियस झाले लोकं.
स्पेशली आरोग्याच्या दृष्टिकोनातून खूप ग्राहक विचार करायला लागलेत आता. चांगल्यातल्या चांगल्या गोष्टी आपल्याला कुठं मिळतात काय? मग गुळाचा चहा सुरू झाला. मग मला अजून जरा एक चालना मिळाली, की हां.
ओके. एकच प्रश्न मला इथं विचारायचा आहे तुम्हाला. तुम्ही गुळाच्या चहाबद्दल स्पेसिफिक बोललात. जनरली माझ्यासारख्या कमी नॉलेज असलेल्या लोकांकडचा हा प्रश्न असेल की हे गुळ असेल किंवा साखर असेल, या दोन्हीही गोष्टी आपण उसापासूनच बनवतो. मग आपण गुळाच्या चहाला का बरं प्रेफरन्स द्यावा असं तुम्हाला वाटतंय?
कारण की साखर जे आहे ते शरीरासाठी हानिकारक आहे आधीपासून बोललं जातं. पण गूळ आहे तर शरीरासाठी चांगलं आहे असं बोललं जातं. कारण का बरं? कारण की साखरला जे कोटिंग असतं, सल्फर कोटिंग जे म्हणतात, ते केमिकल प्रोसेसनी साखर बनते.
ओके. अच्छा. म्हणजे आपण जो गूळ वापरतो आपल्या चहा पावडरसाठी, तर तो ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलेला असतो का मग?
तो केमिकल विरहित गूळ पावडर असतो.
केमिकल विरहित गूळ असतो.
म्हणजे ज्याची गूळ बनवायची जी प्रोसिजर आधी जुन्या काळात जशी प्रोसिजर राहते, ती आजच्या काळात तशी प्रोसिजर नाही राहिलेली.
अच्छा. अच्छा.
सगळे मशिनरी आलेले आहेत आणि केमिकल विरहित प्रोडक्शनवरती जास्त भर दिलं जातं.
ओके. अच्छा.
गव्हर्नमेंट रूल्स सगळे पाळून ते प्रोसेस करून केमिकल विरहित गूळ पावडर मार्केटमध्ये आलेली आहे.
ओके. अच्छा. अच्छा, अच्छा.
तर आपण सेंद्रिय गूळ आणि केमिकल विरहित गुळाचा जर वापर करत असेल, तर ते आरोग्यासाठी साखरेपेक्षा खूपच चांगलं आणि फायदेशीर राहील.
ओके. ओके. मला आणखीन एक गोष्ट विचारायची आहे. तुमचं थोडंसं आपण बिझनेसबद्दल तर चर्चा करणारच आहोत. आपली साधारण शैक्षणिक पार्श्वभूमी काय आहे? तुम्ही आता सांगितलंच मला की काय अशी गोष्ट ठरली की तुम्हाला गुळाच्या चहामध्ये यावं लागलं. तर शैक्षणिक पार्श्वभूमी काय? आपलं माहेर कुठलं होतं? किंवा आता तुम्ही इतका मोठा व्यवसाय सोलापूरमध्ये वाढवलेला आहे, त्याच्यामध्ये तुमचा फॅमिलीचा सपोर्ट खूप मोठा असणार आहे हे मला माहितीच आहे. तर त्याच्याबद्दल थोडंसं विस्ताराने सांगा.
ॲक्चुअली मी सोलापूरचीच आहे आणि सोलापुरातच राहते.
ओके.
माहेर पण सोलापूर आणि सासर पण सोलापूरच.
ओके.
त्यामुळे माझं सोलापूर हे आपलंच आहे असं वाटतं.
अच्छा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो बिझनेस करायचा मी विचार केला तर घरचा सगळ्यांचा मला सपोर्ट आहेच. ॲक्टिव्हपणा माझा बघून माझे मिस्टर कधी मला असं म्हणतच नाही. त्यांना माहिती आहे की ही काय पण सुरू करेल त्याच्यात हे यश आहेच.
यशस्वी होतीलच.
त्यामुळे मला कुठल्याच गोष्टीला बंधनं नव्हतीच आधीपासून. फक्त जे महिलांचं दृष्टिकोन असतो ना, की करायचं काय आपण?
हां.
सपोर्ट घरातून भेटला तरी करायचं काय? इथं ज्या महिला अडकून बसतात.
हं, हं. बरोबर.
तर मला वाटतं की त्यांनी सुरुवात केली पाहिजे. मार्ग आपल्या आपण आपल्याला भेटतो.
हं, हं, हं. बरोबर.
तसं मी पण सुरू केलं आणि माझा विचार होता की मी कस्टमरला युनिक, आरोग्यदायी आणि वेळेची बचत करणारे असे प्रोडक्ट दिले पाहिजेत.
बरोबर.
जसं की माझ्या आता एकूण 3 ते 4 प्रोडक्ट आहेत मार्केटमध्ये. डिटेल आहेत ते. गुळाचा चहा पावडर प्रीमिक्स मी बनवते.
त्याच प्रश्नावरती मी येत होतो.
गहू.
आपण चहाचं प्रस्थ इतकं ऐकतोय, इतकी कॉम्पिटिशन आहे मार्केटमध्ये. आपण गुळाचं स्पेसिफिक त्यात आपण मार्ग निवडलेला आहे. तर या गुळाच्या चहाच्या कॅटेगरीमध्ये सुद्धा भरपूर मार्केटमध्ये कॉम्पिटिशन आहे. तर त्या कॉम्पिटिशनकडे तुम्ही कसं बघता?
ॲक्चुअली माझं कॉम्पिटिशन नाहीच आहे मार्केटमध्ये. कारण काय आहे ना, गूळ जे मार्केटमध्ये भेटतं ते एकतर गुळाची पावडर भेटते किंवा सेंद्रिय गुळाची ढेप भेटते. ते लोकांना विकत आणून मग ते चहा बनवावं लागतं.
ओके. अच्छा.
पण मी जे प्रोडक्ट बनवते ते प्रीमिक्समध्ये बनवते.
प्रीमिक्स.
म्हणजे 5 मिनिटात तुमचा गुळाचा चहा रेडी आहे.
अच्छा.
आणि माझं टार्गेट असं कॅन्टीन वगैरे जास्त नाही. मला प्रत्येक घरात घराघरापर्यंत हे प्रोडक्ट पोहोचवायचे आहे.
घराघरापर्यंत आपला प्रॉडक्ट पोहोचवायचा आहे.
ग्राहकांना चांगल्यातल्या चांगल्या गोष्टी आणि ते पण वेळेची बचत, जे मी मगाशी बोलले.
बरोबर, तो आपला USP आहे.
5 मिनिटात त्यांचं वेळेची बचत आणि ग्राहक एवढा मोठा आहे, की मार्केट आपण जेवढं कराल तेवढं कमी आहे, असं मला वाटतं.
तितकं कमीच आहे. आणखीन एक गोष्ट, हा प्रॉडक्ट तुम्ही सोलापूरमध्ये सुरू केलाय. या प्रॉडक्ट बरोबरच आणखीन काय काय प्रॉडक्ट आपले आपले USP आहेत जे आपण मार्केटमध्ये आतापर्यंत आणलेले आहेत?
बरं, आता जो चहाचा विषय आता. चहा कसं आहे, आपण थंडी, उन्हाळ्यामध्ये सगळे चहा लव्हर्स नेहमी चहा पितात. परंतु तरी पण उन्हाळ्यामध्ये चहाचं थोडंसं प्रमाण कमी होतं.
कन्झम्पशन थोडंसं कमी होतं.
तर मी चहाला जोडधंदा म्हणून 12 महिने चालण्यासाठी तर मी तर काय केलं, गहू, ज्वारी, नाचणी, मिलेट्स आणि उपवासाची गूळ आणि तुपातली कुकीज मी बनवते.
अरे वा.
जे आताच्या तुम्ही मार्केटमध्ये जे खाता, मैद्याची बिस्किटं खाता, तुम्ही साखरेची बिस्किटं खाता, तर तुम्हाला आरोग्यासाठी पण चांगलं आहे आणि हां, बिस्किटं म्हणजे चहाला बिस्किट कॉम्बिनेशन is best आहे ना.
म्हणजे आरोग्यदायी बिस्किट सुद्धा आपण बनवलेले आहे. खूप छान. ओ अच्छा. <laughs> छान छान छान.
मग मला ती आयडिया आली. मग गव्हर्नमेंटच्या PMFME योजनेअंतर्गत मी सगळे हे सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग उद्योग आहे ना, त्याच्या अंतर्गत हे आपण प्रोडक्शन करतो.
मला त्याच प्रश्नावरती यायचं होतं की फूड प्रोसेस किंवा फूड बिझनेसमध्ये जर आपण असेल तर बऱ्याच सरकारी गोष्टींमधनं आपल्याला त्यातनं जायला लागतं. तर आपण कोणकोणत्या गोष्टी पाळतो, कोणकोणत्या सूचनांचं पालन करणं आपल्याला गरजेचं असतं?
तसं तर खूप सूचना आहेत, परंतु आता जे मोदी सरकारच्या ह्यांच्यानुसार काय म्हणतात नियमानुसार महिलांसाठी आत्मनिर्भर भारत या नियमानुसार जर बघितलं, महिलांसाठी खूप अशी योजना आहेत.
नियमांनुसार.
त्याचा फायदा सर्व महिलांनी घेतला पाहिजे.
बरोबर.
मला पण काही आयडियाज नव्हती. हे चहाचा बिझनेस माझ्या मी सुरू केला होता. परंतु जेव्हा मी बिझनेसमध्ये पडले, तेव्हा मला कळालं की खूप योजना आहेत ज्या महिलांसाठी आहेत आणि त्याच्यात आपल्याला 35% सबसिडी पण मिळते, मशिनरी मिळते, गव्हर्नमेंटची ट्रेनिंग्स मिळते आणि सर्व लोकं एवढी मदत करतात, की आपण ट्रेनिंगपासून, उत्पादनापासून, प्रोडक्शनपासून, लायसनपर्यंत ते ट्रेनिंग प्रोव्हाईड करतात.
ग्रेट. म्हणजे आपण स्वतः सुरुवात करायचीच देरी असते फक्त.
त्यामुळं फक्त आपल्याला सुरुवात करायची गरज आहे.
गरज असते.
बाकी सगळे आपल्याला आहे मदत.
ओके. आणखीन एक प्रश्न मला सोलापूरकर म्हणून विचारायचा आहे तुम्हाला, की हा व्यवसाय आपण सोलापुरात सुरू केल्यानंतर चहाप्रेमी सोलापूरकरांनी तुम्हाला या बिझनेसमध्ये कसा रिस्पॉन्स दिलाय किंवा काय प्रॉब्लेम्स तुम्हाला जाणवले किंवा काय छान गोष्टी तुम्हाला अनुभवायला आल्या?
सोलापूरमध्ये तर मला छान रिस्पॉन्स आला. सुरुवातीला तर कोणाला कळतच नव्हतं, कारण खूप गूळ पावडर वापरून लोक बसलेले होते.
बरोबर.
कुठलंही गूळ जर त्यांना दिलं तर ते दूध फुटणारच.
दूध फुटतं ते नेहमीच. <chuckles>
त्याच्यावर लिहिलेलं असतं टी चहासाठीचं गूळ म्हणून, परंतु त्याची प्रोसिजर वेगळी असते.
अच्छा. हां.
दूध उकळून घ्या आणि नंतर खाली दूध काढून मग त्याच्यात तुम्ही पावडर टाकून घ्या, असं वेगवेगळे प्रोसिजर दिलेले असतात.
गाळून घ्यायचं. हं, हं. हं, हं.
ते दूध फुटणारच 100%.
अच्छा.
मी कितीही जरी सांगायला गेलं तरी विश्वास बसत नव्हता. त्यासाठी मला चहा कॅम्पेन करावं लागले, करावं लागले.
अवेअरनेस कॅम्पेन करावे लागलं आपला.
ठिकठिकाणी मला सॅम्पलिंग करावं लागलं. त्याच्यानंतर मार्केट एवढा फास्ट झाला, आज लोक शोधत शोधत माझं शॉपला येतात, माझे प्रोडक्ट घेऊन जातात आणि एकमेकांकडून नंबर घेऊन मला कॉल येतात.
बरोबर. माउथ टू माउथ पब्लिक आपल्या पब्लिसिटी छान होती.
हां. खूप छान. आता रिस्पॉन्स खूप छान भेटलेला आहे. आता काहीच कंप्लेंट नाही. उलट चांगलं म्हणतात, तुमच्या चहामुळं आमचं टेन्शन गेलं असं म्हणतात.
अच्छा. याच्यासोबत आपण आता तुम्ही दोन गोष्टी चहाच्या सोबत आपण करतोय असं सांगितलं. आपण चहामध्ये काही फ्लेवर्स पण आणलेत का?
हो, चहामध्ये एकूण मी 6 फ्लेवर्स आणलेत. जसं की अद्रक, मसाला, विलायची रेग्युलर आणि गुळाची कॉफीसुद्धा आहे. म्हणजे आतापर्यंत तुम्ही चहा ऐकला असेल, तर गुळाची कॉफी पण आपल्याकडे आहे आणि ह्याची बनवायची पद्धत पण खूप सोपी आहे.
हां, मी चहा ऐकलाय. अच्छा.
फक्त दूध पाण्यात टाकायचे, उकळायचे आणि गाळून प्यायचे. तुम्हाला दुसरं काहीसुद्धा वापरायची गरज नाही पडत.
ओके. बरं.
एवढं इन्स्टंट आपण वापरलेलं आहे.
तुम्ही मगाशी बोलताना मला सांगितलं होतं की आपण पुरणपोळी सुद्धा प्रीमिक्स बनवलेला आहे, तर त्याच्याबद्दल थोडंसं समजावून सांगा.
पुरणपोळी कसं मला पुरणपोळी स्पेशली आवडते, कारण आपल्याला ज्या गोष्टी आवडतात आपण त्याच गोष्टीचा जास्त विचार करतो.
बरोबर. बरोबर.
तर मला कळालं की पुरणपोळी प्रीमिक्स पण असा प्रकार असतो. तर आता जे काही नवीन मुली,
जो महिलांसाठी खूप वेळाची बचत करणारा आहे आणि कष्टाची बचत करणारा आहे.
हां. आताच्या जनरेशनसाठी तर वेळ खूप महत्त्वाचा आहे.
100%, 100%, 100%.
पैशापेक्षा वेळ खूप महत्त्वाचा आहे. तर त्यांना तयार होता यावं सणावाराला पटकन, तर 5 मिनिटात पुरणपोळी तयार होईल असं आपण प्रीमिक्स बनवलं आहे.
ग्रेट.
त्याच्यात फक्त तुम्हाला पाणी ॲड करायचं आहे, झालं पुरण तयार.
<chuckles> ग्रेट.
त्याच्यासोबत तुम्हाला कटाच्या आमटीचं पण प्रीमिक्स भेटणार. 5 मिनिटात तुमची आमटी आणि पुरण, म्हणजे कांदा पोहेपेक्षा पण कमी वेळेमध्ये तुम्ही घरी आलेल्या, हां, भारतीय <laughs> संस्कृती पण जपली जाते आपली याच्यातून.
ग्रेट. पुरणाची पोळी आपण देऊ शकतो. <laughs> खूप छान, खूप छान, खूप छान, खूप छान. मला आणखीन पुढचा प्रश्न विचारायचा आहे की आपण आत्तापर्यंत तुम्ही स्वतः महिला, पहिल्या महिला आहेत सोलापूरमधल्या की ज्यांनी स्वतः असा बिझनेस सुरू केला आहे, मॅन्युफॅक्चरिंग सुरू केलं आहे आणि हा व्यवसाय खूप मोठा होतोय हे मी स्वतः बघतोय. भविष्यात तुमच्या आणखीन काय काय गोष्टींचा प्लॅन आहे की जे तुम्हाला या बिझनेसमध्ये किंवा बिझनेस रिलेटेड अजून वाढवायचे आहेत, असे तुमचे काय काय प्लॅन्स आहेत?
माझा उद्देश काय आहे, की कस्टमरचं गरज काय आहे हे समजून घ्यायचं आहे आपल्याला.
बरोबर.
बिझनेस तर भरपूर आहेत आपल्याला ऑप्शन. तर मला फक्त, हां, मला कस्टमरला काय हवं आहे, त्याला काय पाहिजे आहे, ह्या गोष्टीचा अभ्यास मी जास्त करते.
म्हणजे कस्टमरची जी गरज असेल तो व्यवसाय आपल्या पण बनून जाईल. ओके.
आता माझ्या मते तर माझं फूड प्रोसेसिंगचा प्लॅन आहे. आता चालू आहे काम त्याच्यावरती, पण 1 वर्षात ते डेव्हलप होईल.
ओके. पूर्ण होऊन जाईल. अरे वाह! छान.
आता सध्या काय ते परगावी मुलं शिकतात, फॉरेन कंट्रीजमध्ये मुलं शिकतात.
हं, हं.
त्यांना ना इकडे भारतात जे पीक असतं किंवा पालेभाज्या असतात, ते तिकडे खायला भेटत नाही पुण्या आणि शेतकऱ्यांचं पण आता हे पावसाचं तुम्ही बघताय, कधी पण पाऊस येतो, कधी पण जातो, त्यांची भाजीपाला मार्केटमध्ये येईपर्यंतच ते सडून जाते.
हं, हं. बरोबर. बरोबर.
तर माझा प्लॅन काय आहे, की शेतकऱ्यांना पण फायदा झाला पाहिजे, आपल्याला पण फायदा झाला पाहिजे, कस्टमरला पण फायदा झाला पाहिजे.
बरोबर.
तर आपण काय करतो, फूड प्रोसेसिंग म्हणजे प्रत्येक प्रकारच्या भाज्या आपण शेतकऱ्यांकडून घेतो आणि ते भाज्या बनवतो.
बरोबर. बरोबर. हं, हं, हं.
त्या भाज्या 3 महिन्यापर्यंत टिकतात फूड प्रोसेसिंगमध्ये.
राइट. हं. त्याच्यामध्ये आपण काही प्रिझर्व्हेटिव्ह वापरतो का काय नॅचरली कसे प्रिझर्व्ह करतो?
काहीसुद्धा प्रिझर्व्हेटिव्ह नाही आहे. डिहायड्रेशनमध्ये ते डिहायड्रेट केलेल्या भाज्या असतात.
ओके.
त्याच्यामध्ये तुमचं भाजीची टेस्ट आणि चव तशीच्या तशी राहते.
म्हणजे त्याची चव पण तशीच राहते आणि त्याची पोषण मूल्य पण तशीच राहतात.
सर्व तसंच. फक्त तुम्हाला त्याच्यात गरम पाणी ॲड करायचं, तुमची भाजी तयार.
ओके. ओके.
हो, असं आहे. ते सध्या माझं अमेरिकेत, लंडनमध्ये हे प्रोडक्ट जातात माझे Relative through.
छान, छान. ओके.
तर माझा प्लॅन चालू आहे की फ्युचरमध्ये आपण हां, मोठ्या प्रमाणात करायला पाहिजे.
ग्रेट. मोठ्या प्रमाणात करायचं आहे आपल्याला. खूप छान, खूप छान. मला एक प्रश्न विचारायचा आहे की महिलांचं उद्योगामध्ये येण्याचं प्रमाण फार कमी असतं. तर महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं की प्रायमरी स्टेजला आपण घरातनं किंवा शाळेतनं कोणत्या गोष्टींना असं आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे महिलांना, जेणेकरून त्यांनी स्वतःहून बिझनेसमध्ये येण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत किंवा त्या बिझनेसमध्ये आल्या पाहिजेत?
हा खूप छान प्रश्न विचारलात तुम्ही. खरंच आहे ते माझ्या बाबतीत पण असंच झालेलं आहे. महिला काय असतात माहिती आहे का, जे जॉब करतात त्यांचं तर ठीक आहे, की ते जॉबला असतात, त्यांना ते हँडल करतात. पण ज्या महिला घरी असतात, त्यांना घर बघावं लागतं. त्यांना जॉब करायची इच्छा असली तरी ते जॉबला नाही जाऊ शकत. पण व्यवसाय पण करायचा असतो. पण ते अडकून असतात, की मी काय व्यवसाय करू? कुठला व्यवसाय करू?
बरोबर, बरोबर.
माझं प्रोडक्ट कोण खरेदी करेल का? माझं नुकसान होईल का? असं खूप सारे प्रश्न असतात.
बरोबर. भरपूर प्रश्न असतात.
त्याच्यासाठी लायसन काय आहे?
हं.
तुम्ही म्हटल्यासारखं कुठले लायसन असले पाहिजेत महत्त्वाचे.
बरोबर.
या गोष्टींमध्ये ते पॅकेजिंग म्हणा, खूप काही प्रोसेसिंग गोष्टी असतात.
बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. बरोबर.
तर मला काय म्हणायचं की महिलांना तुम्हाला जे काही वाटतं, मी आधीपासून हेच सांगते, तुम्हाला जे काही वाटतं, साधी तुम्ही शेंगाची चटणी जरी बनवत असाल, कारण तुम्ही सोलापूरचं उदाहरण बघताय नसले चटणीचं आपलं, किती फेमस आहे आपली सोलापूरची चटणी आणि कडक भाकरी.
100%. हं, हं, हं. बरोबर.
आज भाकरी आणि चटणी कोणाला येत नाही सांगा?
बरोबर.
सगळ्यांना येते. जर तुम्ही, मी शेंगा चटणी भाकरी नाही बनव म्हणत आहे, तुम्हाला जे काही येतं, उदाहरण की ज्या काही गोष्टी चटणी, जवस चटणी, कारळ चटणी, लोकांना अशा युनिक गोष्टी हवेत, ते तुम्ही बनवा, शेजाऱ्या-पाजाऱ्यांना द्या, आपल्या रिलेटिव्हला द्या.
उदाहरण दिलं तुम्ही. हं. बरोबर.
थोडं-थोडं करून तुमचं
सॅम्पल टेस्ट करून घ्या आणि त्यांचा कसा रिस्पॉन्स होतो त्याच्यावरनं तुम्हाला लक्षात येईल.
हां, फक्त आपलं ₹250-300 मध्ये तुमचं फूड लायसन निघतं, FSF number निघतं. ते करून तुम्ही ब्लँकमध्ये सध्या सुरुवात करा. नंतर ब्रँडिंगमध्ये तुम्ही करा. आधी तुम्ही कस्टमर तरी हे करा, की त्यांच्या आवडी-निवडी काय आहेत.
ॲक्वायर करा, कस्टमर ॲक्वायर करा आपण.
तर ते आपल्याला सुरू केलं पाहिजे. कसं करू, काय करू हे विचार करून तुम्ही घरात नाही थांबलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
तुम्ही सुरू करा. तुम्हाला मार्केट आपणच आपणच भेटतं.
मार्ग आपल्या आपण मिळून जाईल.
तुम्हाला अशा ऑर्डर्स यायला लागतील ना, की तुम्ही इमॅजिनच नाही करू शकत. फक्त फक्त आपण आपल्या विचारात असतो, की मी कसं करू, मी काय करू?
ग्रेट. बरोबर.
तर तसं नाही आहे, ते होत.
इतक्या छान पद्धतीने तुम्ही तुमचा व्यवसाय समजावून सांगितला, तुमचं प्रॉडक्ट समजावून सांगितलं, तुमच्या इतर प्रॉडक्ट्सबद्दल सुद्धा माहिती दिली. पण माझा आणखीन एक छोटा प्रश्न आहे की आपण ट्रेडिशनल पद्धतीनं जो चहा बनवतो घरामध्ये, चहा पावडर असेल, दूध असेल, पाणी असेल आणि साखर असेल, या पद्धतीपेक्षा आपला चहा बनवण्याची पद्धत कशी वेगळी आहे किंवा खरंच वेगळी आहे का त्याच पद्धतीने आपल्याला बनवावा लागतो?
पद्धत सेमच आहे. फक्त इथं दूध आणि पाणी सुरुवातीला घ्यायचं आहे तुम्हाला.
ओके.
1 कपाला 1.5 ते 2 चमचे टाकायचे, छान उकळायचे आणि गाळून प्यायचे. म्हणजे दुसरं काही ॲड करायचंच नाही आहे.
ओके.
त्याच्यात गूळ पावडर, चहापत्ती मिक्स राहते आणि फ्लेवर्स पाहिजे असेल तर फ्लेवर्स पण त्याच्यात सगळे मिक्स राहतात आणि फ्लेवर्स पण आपले सगळे लॅब म्हणजे केमिकल विरहितच आहेत.
अच्छा. अच्छा. लॅब टेस्टेडच आहेत आणि केमिकल विरहितच आहेत.
लॅबोरेटरी टेस्टेड सगळं. त्यामुळं काही टेन्शन नाही.
खूप छान. खूप छान. तुमच्या व्यवसायाची इतक्या विस्तारानं तुम्ही माहिती दिली, तुमच्या प्रॉडक्टबद्दल सांगितलं तुम्ही आम्हाला. जर कुठल्या आपल्या व्ह्युअर्सपैकी कुणालाही जर तुमच्यासोबत काम करायची इच्छा असेल, जर तुमचे प्रॉडक्ट घ्यायचे असतील, डीलरशिप घ्यायची असेल आणि त्यांच्या एरियामध्ये म्हणजे सोलापूर सोडून इतर महाराष्ट्रातल्या कुठल्याही भागामध्ये जर त्यांना व्यवसाय वृद्धी करायची असेल तर तुम्ही कशा पद्धतीने त्यांच्यासाठी हात देऊ शकताय? तर तुमचा पत्ता आणि बिझनेस मॉडेल तुम्ही प्लीज आपल्या व्ह्युअर्सना सांगा.
माझा पत्ता आहे मंत्री चंडक पार्क, विजापूर रोड, सोलापूर आणि माझा फोन नंबर आहे 7028780035. या नंबरला मला WhatsAppला मेसेज जरी टाकला तर तुम्हाला सगळे डिटेल्स माहिती मिळून जाईल. आपण डीलरशिपसाठी पण प्रोडक्ट देतो किंवा नवीन जर कॅन्टीन सुरू करत असेल त्यांना सपोर्ट करतो आणि ज्यांना दुकानात विक्रीसाठी सुद्धा प्रोडक्ट हवेत किंवा त्यांच्या ब्रँडिंगमध्ये त्यांना प्रोडक्ट विकायचे आहेत तर त्या पद्धती.
ओके, म्हणजे प्रॉडक्ट तुमचा पण त्यांच्या ब्रँड नेम खाली पण ते विकू शकतील.
हो. आपण ब्लँक पण त्यांना देतो.
खूप छान. ओके.
त्यांच्या ब्रँडिंगमध्ये ते पण विकू शकतात.
अरे वा. आज तुम्ही शोरूममध्ये वेळात वेळ काढून आलात आणि आपल्या व्ह्युअर्सना इतकी छान माहिती तुमच्या प्रॉडक्टबद्दल दिलीत आणि यंग जनरेशननी कशा पद्धतीने बिझनेसमध्ये आलं पाहिजे त्याच्याबद्दल सुद्धा तुम्ही इतकं छान पद्धतीने मार्गदर्शन केलं आहे, त्याच्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. आणि उत्तरोत्तर तुमच्या व्यवसायाची भरपूर प्रगती व्हावी आणि आपल्या व्यवसायाबरोबर सोलापूरचं नावसुद्धा तुम्ही भरपूर लांबपर्यंत न्यावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.